आजचं काम उद्यावर आणि उद्याचं काम परवावर ढकललं की आपली कामं ना एक एक साठत राहतात आणि जशी जशी कामं वाढतात तशी तशी आपण आणखी कंटाळा करतो ती करण्याचा. तसंच झालं, मला बाहेर जाऊन एक दोन कामं होती, पण ऊन आहे किंवा मग कामांनाच इतका उशीर होतोय, त्यामुळे मी कंटाळा करत होते. पण फायनली आज मी डिसाईड केलं की बाहेर पाऊस पडू देत किंवा कितीही ऊन असू देत, मला बाहेर जाऊन माझी जी कामं आहेत ती करायची आहे. कारण आणखी ती जमा होत गेली ना की आणखी आता यापुढे ऊन तर पडणारच आहे आणि एकदा कामं वाढली की मग ती नकोशी वाटतात, आणखी जास्त कंटाळा येतो. सकाळची तशीच घाई असते, त्यातल्या त्यात असं जर एक्स्ट्राचं काम निघालं की आणखी उशीर होतो. तर आज पुन्हा एकदा सकाळीच AC वाल्यांना बोलावलं, हे सुद्धा काम टाळलं असतं तर मग त्यांनी कदाचित मोठं रूप घेतलं असतं. त्यामध्ये एक छोटासा इश्यू झाला होता. जे स्टॅबलायझर आहे ना ते या साईडला होतं, पण आता ACच्या जवळ ते लावायचं आहे, कारण स्टॅबलायझरचा वायर छोटा होता, सो त्याला दुसरा वायर कनेक्ट करून ते जोडले होते. पण ते सेफ्टी म्हणून चांगलं नाही आहे. त्यावर क्लिअर इन्स्ट्रक्शन होती की वायर जोडून कनेक्शन करू नका, डायरेक्ट केलं तर ते सेफ राहील. म्हणून म्हटलं की यासाठी उशीर करायला नको, कारण लाईट फ्लक्च्युएट होते किंवा तसंही काही इश्यू झाल्याच्या आधीच जर आपण प्रिकॉशन घेतली तर ती कधीही चांगली असते. आणि हा सेफ्टीचा इश्यू होता, लाईट्स म्हटलं की सेफ्टी सगळ्यात आधी येते, म्हणून आम्ही हे काम पहिले करून घेतलं. आणि एक दोन दिवस AC चालवला, पण तोही घाबरून घाबरूनच. जे आतमधले वायर जोडले आहेत त्यामध्ये नंतर काही प्रॉब्लेम झाला तर खूप मोठा खर्च येऊ शकतो आणि सेफ्टीच्या दृष्टीने ते चांगलं नव्हतं, म्हणून सगळ्यात आधी ते काम केलं. ती लोकं त्यांचं काम करून गेलीत आणि मलासुद्धा बाहेर जायचं होतं, पण थोडासा उशीरच झाला. तर सगळ्यात आधी मी वरण भाताचा कुकर लावून घेतला आणि त्यानंतर आता ब्रेकफास्ट करणार आहे. कारण कसं आहे, एकदा बाहेर पडलं की उशीर होणारच आणि मी जर लवकर आले नाही आणि ह्यांना भुका लागल्या तर मग काय खाऊ आणि काय नको असं होईल. रियांशचं तर मोस्टली होतंच, त्याला इतकी भूक लागते, इतकी म्हणजे अगदी थोडं थोडं काहीतरी त्याला खायला पाहिजे असतं. लहान मुलांचं सारखं असंच आहे. आपल्या सगळ्या स्त्रियांची सध्या हीच परिस्थिती आहे, काय त्यांना बनवून देऊ आणि काय नको असं होतं. तर पोहे बनवून झालेले आहे आणि मस्त आज मला ना गोबी मटरची भाजी बनवायची आहे. त्यामध्ये आज मी बटाटा घालणार नाही, तर तीसुद्धा मस्त त्याची तयारी करून ठेवते, कारण कुकर व्हायला थोडासा वेळ लागेल. नाश्ता काय अगदी 5 मिनिटात मी करेल. आणि म्हटलं होतं उन्हाच्या आधी जाऊन येते, पण हा नाश्ता आणि ही सगळी छोटी मोठी तयारी करेपर्यंत 10:30 वाजलेच. आता मला नाश्ता करून तयार होईपर्यंत 11 वाजतील आणि म्हणूनच जरा जेवणाची तयारी आधी करून ठेवली ना आणि तिकडून याला थोडासा उशीर जरी झाला तरी मला कंटाळा येणार नाही, कारण एकदा का बाहेरून आपण आलो की थकल्यासारखं वाटतं जरीही बाहेर जाऊन काही जास्त काम केलं नसेल तरीसुद्धा. आणि मग घरात येऊन काही करायची इच्छा राहत नाही, असं वाटतं की आयतं जेवायला मिळालं पाहिजे किंवा खूप कमी काम असलं पाहिजे. म्हणून जी फुलगोबी आहे ना ती मस्त जशी मी तेलात वाफेवर फ्राय करून घेते किंवा शिजवून घेते तशी आता करून घेणार आहे. घरी आल्यानंतर आपल्याला काही आयतं जेवायला मिळणार नाही आहे. घरी असलो तरीही आपल्यालाच करायचं आहे आणि बाहेर जरी गेलो तरी आल्यानंतर आपल्यालाच करायचं आहे. म्हणून आपल्या स्वतःसाठी पूर्वतयारी कधीही बेस्ट असते, ती आधीच करून जायची. जरीही पूर्ण स्वयंपाक करायचा नसेल तर अर्ध्यापेक्षा जास्त तयारी तरी करूनच जायची. सगळ्यात आधी ना मी बाहेर बघितलं, खूप ऊन होतं. खरं तर उन्हात पडायची इच्छा होत नाही आणि आता तसं उन्हात जायची फारशी गरजही पडत नाही, त्यामुळे जास्त कंटाळा येतो. आणि मला 2 ते 3 कामं होती आणि महत्त्वाची कामं आहेत त्यातली 1-2 ती मला आजच्या आज कंप्लीट करायची होती. तिकडे जाऊन आले, 1 तासभर लागला, त्यातली 1-2 कामं झाली आणि एक जे महत्त्वाचं काम होतं ते झालं नाही, त्यासाठी परत मला 1 तासाने बोलावलं. म्हटलं 1 तास तिथे थांबल्यापेक्षा माझा खूप वेळ वाया जाईल, तिथे बसून काय करणार, मी मोबाईलच बघेल आणि त्याने माझं काही होणार नाही. त्यापेक्षा मी 10 मिनिटात घरी आले. जो काही स्वयंपाक राहिलेला आहे तो सगळा आता पूर्ण आवरते, म्हणजे ॲटलिस्ट स्वयंपाक तरी पूर्ण होईल आणि एका तासाभरात मला तिथे जाऊन माझं कामही अटेंड करता येईल किंवा मग तोपर्यंत माझा नंबर येईल आणि मला त्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तिथेच बसून राहिले असते तर हा 1 तासाभर काहीच केलं नसतं आणि तिकडून यायला उशीर झाला असता. त्यानंतर हा स्वयंपाक करायला 2 वाजले असते. त्यापेक्षा म्हटलं की घरी जाऊया, आपला जो काही थोडाफार स्वयंपाक राहिला आहे तो सगळा आवरून घेऊया आणि मला नंतर उशीरही झाला ना म्हणजे स्वयंपाकही रेडी असेल, ज्यांना भूक लागली असेल किंवा जेवायचं असेल ते जेवू शकतील. तर पटकन असा स्वयंपाक आवरला, जाऊन आले 1 तासात आणि 1 तास जरी लागला ना तरीही माझं काम झालेलं नाही. अशा वेळी खूप मूड ऑफ होतो. म्हणजे इतक्या दिवसापासनं ॲक्च्युली मी थांबलेले कारण हे काम महत्त्वाचं होतं, थोडासा वेळ घेऊन थोडंसं समजूनच मला ते काम करायचं होतं. पण आता एवढ्या फेऱ्या मारूनसुद्धा ते काम झालं नाही. आता परत 1-2 दिवसांनी मला जायचं आहे. पण जेव्हा काम होत नाही ना, ते छोटं असू देत, मोठं असू देत, महत्त्वाचं असू देत किंवा नसू देत, थोडासा मूड ऑफ होतोच. आणि 2:30 वाजले होते सगळं करता करता, भूकही लागली होती. रियांश त्याचं त्यांनी जेवून घेतलं, त्याचं मला खरंच टेन्शन नाही आहे जास्त जेवणाच्या बाबतीत तरी. त्याला भूक लागली ना की त्याचा तो ताट वाढून घेतो. आज फक्त त्यांनी ताट उचललं नाही आणि तो खेळायला गेला, कारण खेळायची जरी खूप घाई असते त्याला. त्यानंतर थोडा वेळ आरामात बसले आणि मी आणि अश्विनसुद्धा आता आम्ही जेवून घेतो, कारण उन्हातून आलो की तसंही थकल्यासारखं वाटतो आणि त्यात माझं काम झालं नव्हतं, त्याचा थकवा वेगळाच होता.
जेवून सगळं आवरता आवरता मला 3:30 वाजले आणि त्यानंतर मी थोडा वेळ आराम केला आणि सकाळच्या गडबडीत ना ह्या झाडांकडे बघायला वेळच मिळाला नाही. तर एका झाडावर परत वाईट किडे पडले, तर सगळ्यात आधी मिठाचं पाणी त्यावर मारलं आणि त्यानंतर सगळ्या झाडांना असं पाणी घातलं. एका झाडाचं दुखणं बरं झालं ना की दुसरं झाड काही ना काही दुखणं घेऊन येतं. एकतर त्यावर वाईट किडे तरी पडलेले असतात किंवा मग ते सुकल्यासारखं तरी होतं. किती काळजी घ्यावी लागते या झाडांची सुद्धा. आणि झाडांचीच इतकी काळजी घेतो आपण, त्यातल्या त्यात अशी लहान मुलं घरी असतील तर त्यांची तर खूप काळजी घ्यावी लागते, खूप जपावं लागतं. रियांशच्या सुट्ट्या चालू आहेत, सगळ्याच मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत ऑलमोस्ट, म्हणजे फर्स्ट स्टँडर्डच्या पुढे. तर आज ना रियांश लवकर खाली खेळायला गेला होता आणि एकटाच खेळत होता, कारण त्याला बॉल एकट्याला खेळायचा होता. सगळे मित्र आल्यानंतर त्याला खेळायला मिळणार नाही म्हणून तो एकटा त्याचा बॉल घेऊन गेला आणि अचानक तो पडला. तर त्याच्या पायाला असं लागलं आणि हड्डीला लागलं होतं, पूर्ण स्वेलिंग आली होती आणि रडत रडत तो घरी आला. म्हणजे जेव्हा तो रडत रडत असा घरी येतो ना तेव्हा एकदम कसं तरी व्हायला लागतं, कारण तो सहसा घाबरणारा नाही आहे. असं थोडंसं रक्त बघून किंवा तो पडला, काही लागलं तर तो पटकन घाबरत नाही, टचवूड. पण आज ना तो रडत रडत घरी आला, कारण त्यालाच ते दिसत होतं की आतमध्ये ना थोडंसं मांस दिसत होतं आणि ते अगदी गोळा झालं होतं. जसं तुम्ही बघितलं ते दिसायला जसं दिसतं ॲक्च्युअलमध्ये सुद्धा तसंच आहे, तेवढंच रेडिश. आणि मलासुद्धा त्याच जागेवर लहानपणी एक मार लागला होता, तो अजूनही आहे, बरोबर त्याच जागी त्याला लागला. कधी कधी खेळताना मुलं पडतात, थोडंसं खरचटतं तर तेवढं काही वाटत नाही आणि कधी कधी तर तो सांगायलाही येत नाही. शेवटी खेळून झाल्यानंतर घरी येतो आणि नंतर मग त्याची मलमपट्टी होते. पण आज तो रडत रडत घरी आला आणि जेव्हा तो रडतो किंवा त्याला असं लागतं ना तेव्हा सगळ्याच पॅरेंट्सची सेम होते परिस्थिती. आता हड्डीवर मार होता त्यामुळे रक्तही निघत नव्हतं आणि आम्हालाही ना समजत नाही की लगेचच काय करायचं. सुरुवातीला तो घाबरला आणि रडत रडत घरी आला, पण त्याला मलमपट्टी केल्यानंतर थोडा वेळ तो शांत होता. हड्डीवर मार आहे पण तेवढा नसेल, पण तरीसुद्धा डॉक्टरकडे आम्ही जाऊन येऊन. आणि आज ना मी मस्त असे मनी प्लांटचे कटिंग केलेले आहेत आणि ते मस्त असे पाण्यात लावले. बघू त्याला जर व्यवस्थित रूट्स आले तर मी ते परत एखाद्या छोट्याशा प्लांटमध्ये लावेल. तर बघा बिचारा पडलाय आणि काय करायला गेला होता आणि काय करून आला. एकटं खेळायचं होतं, त्याला मस्ती करायची होती आणि तशाही सुट्ट्या आहेत तर ऑलमोस्ट दिवसभर खेळतच असतात मुलं. तर आता खेळणं सोडून आता असं 2 दिवस तरी बेडवर किंवा मग जास्त खेळायला मिळणार नाही. एक विचार आपण वेगळाच करतो आणि होतो दुसरंच. तर आजचा दुसरा दिवस, काल संध्याकाळी मी शूटच केलं नाही, संध्याकाळचा वेळ असाच गेला. त्यानंतर डिनरची तयारी केली आणि रियांशला आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलो.
तर डॉक्टरकडे दाखवल्यानंतर कसं आपल्या मनाला एक धीर येतो, कारण आपल्याला समजत नाही, डॉक्टर जे सांगतात तेच आपण सगळं मानतो. तर डॉक्टर बोलले की फार काही घाबरण्यासारखं नाही आहे, हड्डीवर मार आहे त्यामुळे जास्त स्वेलिंग आहे, पण रक्त वगैरे काही जास्त गेलं नाही आणि खूप जास्त आतमध्ये सुद्धा मार लागलेला नाही, वरवरच आहे, फक्त ते मांस गोळा झालं होतं आणि थोडंसं वाईट दिसत होतं, कारण मला हड्डीवर लागलेला आणि माझंसुद्धा तशीच हड्डी दिसत होती म्हणून मी घाबरले होते. पण ठीक आहे, डॉक्टरनी मलमपट्टी केली आणि ती आता रात्रभर तशीच ठेवली. त्यावर परत धक्का किंवा परत तिथेच ठेच किंवा तिथेच पाय लागू नये, कारण रात्री झोपताना इकडे तिकडे पाय होतो आणि त्याचंच त्याला लागलं तर तिथे दुखू नये म्हणून अशी पट्टी लावून दिली होती. रात्रभर तीच ठेवली आणि जो काही मलमपट्टी दिलेली आहे तो आता मी परत सकाळच्या वेळी चेंज करून देते. थोडं चालताना त्रास त्याला होतोय, म्हणजे 2 दिवस खरंच त्याला खेळता येत नाही. त्याला लागलंय या दुःखापेक्षा त्याला 2 दिवस खेळता येणार नाही किंवा त्याचे अजून पुढचे दिवस ह्याचा त्याला जास्त टेन्शन होतं की मला आता खेळायला मिळणार नाही. हे असंच होतं, तो वेगळा विचार करून गेलेला आणि काहीतरी वेगळंच घेऊन आला. माझंही तसंच झालं. कालच मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला की पुढे आता मी कंटिन्यू व्हिडिओ करेल किंवा छान मला बऱ्यापैकी काही गोष्टी करायच्या आहेत, पण कालचा दिवस ह्याच्यामध्येच गेला. काल दुपारभर तर माझ्या कामांमध्ये गेला आणि संध्याकाळी काही व्हिडिओ शूट करायची मला इच्छाच झाली नाही. सगळा वेळ, सगळा व्हिडिओ म्हटला तरी या रियांशनीच घेतला. पण असो, थोडक्यात वाचलं असंच आपण समजायचं आणि पुढच्या कामांना लागायचं. चला ठीक आहे, आजचा दिवस असाच गेला. उद्या परत एक छानसा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांग. चला बाय.